धार्मिक ग्रंथ या युट्यूब चॅनलमध्ये अपना सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद भगवद्गीतेचा तेरावा अध्याय, भगवद अध्याय। क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग आत्मज्ञान शरीर मन आणि परमात्मा यांचे नाते स्पष्ट करणारा अत्यंत महत्वाचा अध्याय आहे क्षेत्र अर्थात शरीर मन बुद्धी इंद्रिय आणि संपूर्ण प्रकृती म्हणजे क्षेत्र हे बदलणारे आणि नश्वर आहे क्षेत्रज्ञ या क्षेत्राचा जाणणारा जीवात्मा आणि व्यापक अर्थाने परमात्मा क्षेत्रात घडणाऱ्या सर्व क्रियांचा साक्षी श्रीकृष्ण सांगतात की सर्व प्राण्यांच्या शरीरात क्षेत्रज्ञ मीच आहे म्हणजे ही परमात्म्याचे स्वरूप आहे मनुष्याने आपले शरीर क्षेत्र आहे व आपले खरे स्वरूप साक्षीभूत आत्मा आहे हे समजणे म्हणजेच खरे ज्ञान होय या अध्यायाचं वाचन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करत आहोत ओम श्री परमात्मने श्रीमद भगवद्गीता अथ त्रयोदशोध्याय श्री वाच इदं शरीरं कौन्तेय क्षेत्रमित्यभिधीयते एतज्ज्ञो वेत्ति तं प्राहु क्षेत्रज्ञ इति तद्विदह क्षेत्रज्ञं चापि माम् विद्धि सर्वक्षेत्रेषु भारत क्षेत्रक्षेत्रज्ञयोर्ज्ञानं यत्तज्ज्ञानं मतं मम तत्क्षेत्रं यच्च यादृक् च यद्विकारि यतश्च यत् सचयो यत्प्रभावश्च तत्समासेन मे शृणु ऋषिभिर्बहुधा गीतं छन्दोभिर्विविधै पृथक् ब्रह्मसूत्रपदैश्चैव हेतुमद्भिर्विनिश्चितैः महाभूतान्यहंकारो बुद्धिरव्यक्तमेव्रिया दशैक दशैकञ्च इच्छाद्ष इच्छाद्वेषसुखं दुःखं संघातश्चेनाधृती एत क्षेत्र समासारमुमुृत अमान मदं भित्व, महिंसा क्षातीराजवम आचार्योपान शौच स्थैर्य इंद्रियाु वैराग्य मनहंकार जन मृत्युजरा व्याधी दुःखदोषादर्शन अशक्तीरन भीष्व पुत्रदार गृहादिषु मिष्टानिष्टोपपत्तिषु मयि चानन्ययोगेन भक्तिरव्यभिचारिणि विविक्तदेशसेवित्वमरतिर्जनसंसदि अध्यात्मज्ञाननित्यत्वं तत्त्वज्ञानार्थदर्शनम् एतज्ज्ञानमिति प्रोक्त मज्ञानं यदतोऽन्यथा ज्ञेयं यत्तत् प्रवक्ष्यामि यज्ञात्वामृतमश्नुते अनादिमत्परं ब्रह्म न सत्तन्नासदुच्यते सर्वतः पाणिपादं तत् सर्वतोक्षिशिरोमुखं सर्वतः श्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति सर्वेन्द्रियगुणाभासं सर्वेन्द्रियविवर्जितम् असक्तम सर्व भृच गुणभोक्तृच बहिरंत भूताना मचरम चरमे सूक्ष्मत्वा तद विज्ञेय दुरस्थम चांतिके तत् अविभक्त भूतेषु विभक्तमी च भूतभर्तृच तज्ञेयं ग्रसिष्णु प्रभविष्णुच ज्योतिषामपि तज्ज्योतिस्तमस परमुच्यते ज्ञानं ज्ञेयं ज्ञानगम्यं हृदि सर्वस्य विष्ठितम् इति क्षेत्रं तथा ज्ञानं ज्ञेयं चोक्तं समासतः मद्भक्त एतद्विज्ञाय मद्भावायोपपद्यते प्रकृतिं पुरुषं चैव विध्यनादि उभावपि विकारांश्च गुणांश्चैव विद्धी प्रकृतीसंभवा कार्यकर्कर्तृत्वे हेतु प्रकृती पुरुष सुखदुःखाना भोक्तृत्वे रुच्यते पुरुष प्रकृती स्थो हि भुंक्कृतीजागुणा गुणसंगोस सदस्यो निजनसु उपद्रष्टानुमन्ता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तो देहेऽस्मिन् पुरुषः परः य एवम् वेत्ति पुरुषम् प्रकृतिञ्च गुणैः सह सर्वथा वर्तमानोऽपि न स भूयोऽभिजायते ध्यानेनात्मनि पश्यन्ति केचिदात्मानमात्मना अन्ये सांख्येन योगेन कर्मयोगेन चापरे अन्ये त्वेव मजानंत श्रुवानेभ्य उपासते तेपी चर तेव मृत्युमुतीपरायनावत्यचि सत्म स्थाव क्षेत्र क्षेत्रक्षेतज्ञ संयोगा तद्विधी भरतर्षभ समं सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यत् स्वविनश्यन्तं यः पश्यति स पश्यति समं पश्यन् हि सर्वत्र समवस्थितमीश्वरं न हि नास्त्यात्मनात्मानं ततो याति परां गतिं प्रकृत्यैव च कर्माणि क्रियमाणानि सर्वशः यः पश्यति तथात्मान मकरतारं स पश्यति यदा भूतपृथग्भाव मेकस्थमनुपश्यति तत एव च विस्तारं ब्रह्म सम्पद्यते तदा अनादित्वा निर्गुणत्वात् परमात्मायमव्ययः शरीरस्थोऽपि कौन्तेय न करोति न लिप्यते यथा सर्वगतं सौक्ष्म्यादाकाशं नोपलिप्यते सर्वत्रावस्थितो देहे तथात्मा नोपलिप्यते यथा प्रकाशयत्येक कृत्स्नं लोकमिमं रविः क्षेत्रं क्षेत्री तथा कृत्स्नं प्रकाशयति भारत क्षेत्रक्षेत्रज्ञयोरेव मन्तरं ज्ञानचक्षुषा भूतप्रकृतिमोक्षञ्च एदुर्यान्ति ते परम् हरिः ओम् तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सूपनिषत्सु ब्रह्मविद्यायाम् योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे क्षेत्रक्षेत्रज्ञविभागयोगो नाम त्रयोदशोऽध्यायः श्रीकृष्णापणस्तू श्री गुरुचरणाविंदारपणमस्त कुंडलिका व्रदा ह्रिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय नौली ज्ञानेश्वर महाराज की जय जगद्गुरु तुकाराम महाराज की जय जोग महाराज की जय संतन की जय